हॅलो, नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आज आहे 8 मार्च आणि आज जागतिक महिला दिन आहे. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ദിലു, ദിലു, ഉള്ളിന്റെ ഓർഡർ ഉണ്ടല്ലോ, ഫോണിൽ വന്നിട്ട്.
500 തക്കാളി വരിക.
ഗ്രൂപ്പിലിട്ടാൽ പ്രശ്നമല്ലേ?
വരിക. 500 തക്കാളി.
തക്കാളി 500.
ചൊരങ്ങ കേരള എത്രയാ?
70.
ഇതേ ചൊരങ്ങ.
ആ, എത്ര?
450 ഗ്രാം.
ആ.
ഇതേതാ സാധനം?
അതാ അത് കസ്.
ആ.
ते काय होतं ते काय समजलंच नाही. आणि आतमध्ये असा ना एक्स्ट्राचा स्टॉक असतो त्यांचा. पण सकाळी सकाळी गेले की कसं फ्रेश भेटतं, नंतरच मग गेलं की एवढं काही फ्रेश नसते. सकाळचं कसं बाहेरून गाड्या येतात त्याच्यामुळं. आणि लसूण आता बघा स्वस्त झालं, 110 रुपये किलो झालं इकडं. आणि आता वर्ष झालं 300-400 म्हणजे ह्या रेंजमध्येच लसूण होता.
എന്താ പച്ചമുളകൊക്കെ വില എത്രയുണ്ട്? 350.
भाजीपाला आणला की कसं लगेच त्यावेळी काढून सगळं सेपरेट करून ठेवला की फ्रीजमध्ये मग राहतो व्यवस्थित. कोथिंबीर कसं निवडून ठेवायला लागते ना लगेच, अगोदरच कसं बाहेरून आलेलं असतं त्यामुळं म्हणजे एवढे काही नसतं, थोडीशी पिवळी पानं राहतातच. मग अगोदर साईडला काढलं सगळं. आता पातळ भाजीसाठी काहीच आणलेलं नव्हतं बघा. आता भोपळा सुक्काच एक वेळेस केला, संपला. शिमला मिरची मला पावभाजी करायची होती, त्याच्यामध्ये घालायची होती. आणि आवळा मी पित्ताचा त्रास होतो जास्तच, त्याच्यामुळं मग म्हटलं आवळ्याचा ज्यूस सकाळचा घेऊन बघा होता, आवळ्यानं पित्ताचा त्रास कमी होतो. मग कॅरेट थोडे मी जास्त आणले होते, कारण बरेच दिवस झालं प्रांजू हलवा कर म्हणून मागं लागली होती. पण थोडीशी आणली की ते कसं करेपर्यंत तोपर्यंत संपलेली असायची. मग थोडीशी राहिली तरी थोडा म्हणजे करून करायचं आणि मग थोडंसं म्हणजे खाल्ल्यासारखं तर मुलांना वाटायला पाहिजे ना. मग मी थोडीशी आज जास्तच आणली होती.
तर बरेच दिवसापासून तिचं चालू होतं बनव म्हणून, तिला हलवा लय आवडतो. मग म्हणलं त्याच्यासाठी थोडी मोठी मोठी बघून अशी घेतली होती. कांदा आता 35-36 रुपये किलो आहेत. म्हणजे इकडे असं एवढा काही दर कमी होत नाही भाजीपाल्याचा, बाहेरून येते त्यामुळं मग थोडंसं महाग राहतंच. आणि काकडी कॅरेट कसं सलाड खायला लागतं म्हणल्यानंतर ते असतेच. लिंबू आता कसं गरमी चालू झाली म्हणल्यानंतर मुलांना जरा सरबत हे करून दिलं की त्याच्या ह्यानं पाणी पितात मग, नाही पाण्याचं प्रमाण कमी असते मुलांचं लय. लिंबू सरबत करून दिला की कसं 1-2 ग्लास मग पाणी पिलं जाते, त्यामुळे मग थोडीशी लिंब पण घेतली. कोथिंबीर मग देठ साईडला आणि पालं असं म्हणजे अर्धा अर्धा भाग असं साईडला करून घेतला आणि मग सगळं भरून ठेवून दिलं फ्रीजमध्ये. बटाटे थोडीच घेतली होती कारण अगोदरची थोडी आहेत बटाटे, त्याच्यामुळं मग शेवग्याची शेंग वगैरे काही भेटल्याच नव्हत्या. आणि हे आज मी पनीरची भाजी भुर्जी बनवायला घेतली होती. जरी वेळेस पातळ भाजी ते मग सारखं नाही खावं वाटत, म्हणलं आज भुर्जी बनवते. तेलामध्ये थोडंसं तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरं टाकलं आणि एक मोठा कांदा घेतला कट करून. कांद्याचा थोडासा कलर चेंज झाला की नंतर मग आलं लसूण चेचून घातलं. भुर्जी पण छान लागते अशी, मुलं खातात आवडीनं. मग चेंज होते काहीतरी. मग नंतर एक छोटं टोमॅटो घेतलं होतं ते पण कट करून घातलं. टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं मग मीठ घालून घेतलं. मीठ घातलं की टोमॅटो थोडंसं पटकन भाजते. आणि शिमला मिरची एक अर्धी घेतली होती. शिमला मिरची ऑप्शनल आहे, माझ्याजवळ आता बाकी होती म्हटल्यानंतर मी घातली होती, नाही घातली तरी पण चालते. आणि हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, धन्याची पूड, हळद आणि गरम मसाला असं मसाला घेतलं होतं, ते पण त्याच्यात घालून भाजून घेतलं व्यवस्थित. तिखट थोडंसं कमीच घेतलं होतं, तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. नंतर थोडंसं पाणी घालून ना हे असंच सगळं मसाला शिजवून घ्यायचं. मग भाजी कशी अशी एकदम सुकी सुकी असं म्हणजे भुर्जी होत नाही, थोडीशी अशी हे होती, ओलसरपणा राहतो मग. आणि हे मसाले व्यवस्थित मग शिजले की भाजीला पण छान चव येते. मग झाकण ठेवून 1-2 मिनिट वाफ काढून घेतली. अधूनमधून चेक करायचं, पाणी आटलं तर मग मसाला सगळं करपतील नंतर, त्याच्यामुळं.
पाणी होतं अजून, म्हणजे एवढं आटलेलं नव्हतं, म्हणजे मी लगेचच एका मिनटानंतर असं बघितलं होतं उघडून. आणि तोपर्यंत पनीर खिसून घातलं तरी चालतंय, मी असंच हातानंच असं कुस्करून घेतलं होतं. कसंही घातलं तरी म्हणजे चालतंय, तसं काही हे नाही. पनीर घालून घेतल्यानंतर आणि पनीर घालून नंतर एक असं 2 ते 3 मिनिट असंच शिजवून घ्यायचं. आता ते कुस्करलेलं होतं त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही शिजायला, पटकन शिजलं जातं. नंतर झाकण उघडून एकदा चेक केलं, अजून एकदा मिक्स करून घेतलं सगळं. थोडंसं नमक कमी वाटत होतं म्हटल्यानंतर अजून थोडंसं नमक घातलं आणि थोडीशी कसुरी मेथी गरम करून हातानंच असं मॅश केली आणि ते टाकली. कोथिंबीर थोडी अगोदर टाकली, नाही तर मुलं नंतर मग वरून दिसली की काढून टाकतात साईडला, त्याच्यामुळं. आणि एक थोडंसं तूप घातलं होतं, तुपानं छान चव येते. आणि नंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून नंतर एक 2 ते 3 मिनिट एक वाफ काढून घ्यायची असंच. छान लागते अशी पण भुर्जी केली तरी. थोडंसं बदलून केलं की मग मुलं पण खातात आवडीनं. आता तयार झाली होती. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटू एका नंतर नवीन व्हिडिओमध्ये. तो.